थोडंसं लांब बसलं की चांगलं दिसतंय. भीमशक्ती हे तुला विचारी. भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बर, वाकडं हाय का बर. अरे गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. अरे गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. भीमशक्ती हे तुला विचारी, भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बर, अहो वाकडं हाय का बर. गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बर, वाकडं हाय का बर. अरे गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. भीमशक्ती हे तुला विचारी, भीमशक्ती हे तुला विचारी, वाकडं हाय का बर. अरे गटाटटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. सीसीवर बसू नका, खाली या मस्तपैकी. आज थोडा फार मज्जा करू. या लवकर लवकर. भीमशक्ती हे तुला विचारू, वाकडं हाय का बरं.
राजेश दादा, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कशा आहात? झाला का नाही संध्याकाळचा चहा पाणी? मग तुमच्याकडे वोटिंग झालेलं होतं का आज होतं वोटिंग तुमच्याकडे? अरे गटा टटामध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. लवकर येणार तो 5ला, पण आज व्हिडिओ बनवला नव्हता, त्यामुळं आवाज बरोबर येत नाही. कसा येतोय आवाज? आवाज कसा येतोय? फाटलेला येतो की एकदम? आवाज कसा येतोय मला सांगा बरं का एकदा. अरे गटा टटा मध्ये वाटून घेतलाय भीमराव आंबेडकर. भीमशक्ती हे तुला विचारी, भीमशक्ती हे तुला विचारी. आवाज बरोबर येत नाही म्हणजे नेमकी प्रॉब्लेम काय झालाय मला चेक करावं लागेल. मला चेक करावं लागेल आवाजाचा नेमकी इश्यू काय आहे. खरखर आवाज येतोय, जास्त खरखर येतोय का? एकदम असं जास्त खरखर येतोय. नेमकी प्रॉब्लेम काय झालाय? फोनचा प्रॉब्लेम आहे की कुठला आहे हेच कळत नाही. नेटवर्क इश्यू आहे का काय आहे हे पण कळत नाहीये. 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं द्या मला, मी चेक करतो. अरे गटा गटामध्ये बॉस बेबी हाय, कहाँ से हो भाई? शिरडी कोपरगांव. आप कहाँ से हो? Not clear हो व्यू वायू. Okay okay. ए तो दुसरा फोन गेले इकडे, बघू मला एकदा, काही समजत नाही काय बोलताय. 2 मिनिटं, मी लगेच येतो पुन्हा. पुन्हा येतो मी लाईव्हला, पुन्हा येतो मी लाईव्हला, पुन्हा पुन्हा. 2 मिनिटं फक्त.